मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
जबरी चोरी करणारे 2 आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. गुन्हे अन्वेषण शाखा कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे पथकातील पोलीस रुपेश होळकर, संकेत कानडे, अजय बेंद्रे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील त्रिमूर्ती चौकातील दुकानात जबरी चोरीची घटना घडली होती. सदर गुन्ह्यातील जबरी चोरी करणारे दोन्ही इसम तक्षशिला शाळेकडे जाणाऱ्या रोडवर रामकृष्ण मंदिरजवळ फिरत आहेत अशी बातमी मिळाल्यामुळे नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे तक्षशिला शाळेकडे जाणारे रोडवरील रामकृष्ण मंदिर परिसरात सापळा रचून निगराणी करीत असताना बातमीतील नमुना हकीकतप्रमाणे दोन्ही संशयित पथकाला बघून पळू लागली. सहाय्यक पोलीस निरीक्षक <clears throat> Sandeep Shinde यांनी पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव व गाव विचारले. त्यांनी त्यांचे नाव गाव अशा पद्धतीनं सागर सुरेश चौगुले वय 33 राहणार जयभीम कट्ट्याच्या पाठीमागे इंदिरानगर विश्रामबाग सांगली, तर दुसरे सुखदेव संगाप्पा कांबळे वय 42 राहणार हनुमाननगर 5वी गल्ली विश्रामबाग सांगली असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे जबरी चोरीच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा केला असल्याची कबुली दिली. सुखदेव कांबळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाणेमध्ये खुन्याचा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपींना पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे. Tiranga news maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार.